स्वतःला प्रधान सेवक म्हणवणाऱ्या मोदींची व्यक्तिगत संपत्ती किती आहे माहिती आहे का? मंगळवारी Narendra Modi यांनी वाराणसीतून लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी त्यांनी जोडलेल्या विवरणपत्रातून त्यांची मालमत्ता किती आहे ते उघड झालंय. पंतप्रधान Narendra Modi प्रत्येक वेळी आपल्या भाषणात मैं तो फकीर हूं, झोली लेके चला जाऊंगा असं म्हणतात. त्याची प्रचिती त्यांच्या संपत्तीच्या विवरणपत्रातून आली. पंतप्रधान Narendra Modi यांनी वाराणसीतून तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी दाखल केली. सलग दोन टर्म देशाचे पंतप्रधान राहिलेले Narendra Modi यांच्याकडे ना स्वतःचं घर आहे ना गाडी. उलट त्यांनी या आर्थिक वर्षात तीन लाख तेहतीस हजार एकशे एकोणऐंशी रुपयांचा आयकर भरलाय. साध्या नगरसेवकाकडे देखील आपण कोट्यवधींची मालमत्ता, अलिशान गाड्या, बंगले असलेले बघतो. गेली अनेक वर्ष राजकारणात असलेले, देशाचे एका राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले, देशाचे दोन टर्म पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदींकडे मात्र राहायला स्वतःचं घरही नाही आणि गाडीही नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर Narendra Modi यांच्याकडे एकूण किती जंगम मालमत्ता आहे, त्यांचा उत्पन्नाचा स्रोत काय आहे, मोदींची बचत किती आहे, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मोदींनी आपल्या विवरणपत्रात नमूद केलेल्या संपत्तीच्या माहितीनुसार मोदींकडे स्वतःचं घर नाही, त्यांच्या नावावर गाडीही नाही. मोदींचा उत्पन्नाचा स्रोत हा त्यांचा सरकारी पगार आहे. तसंच जी बचत आहे त्या बचतीतून जे व्याज मिळतं तोही एक स्रोत मोदींच्या उत्पन्नाचा आहे. मोदींकडे एकूण तीन कोटी रुपयांची संपत्ती आहे. मोदींची जंगम मालमत्ता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे. एक कोटी सत्तावीस लाख रुपयांची मुदत ठेवीच्या स्वरूपात तिथे आहे. मोदींनी दोन हजार एकोणीसला त्यांच्या शपथपत्रात त्यांच्याकडे निवासी भूखंड दाखवला होता, परंतु यावेळी तो त्यांनी दाखवला नाही. तसंच त्यांची गांधीनगर मधली जमीन ही दाखवली नाही. ही जमीन त्यांनी मनमंदिर फाउंडेशनला दान केली असून तिथं नादब्रह्म कला केंद्र बनवण्यात येणार आहे. असं असलं तरी मोदींच्या जंगम मालमत्तेत वाढ झाली आहे. मोदींची जंगम मालमत्ता तेहतीस पटीनं वाढली आहे. सतरा वर्षात वाढ झाली आहे. दोन हजार सात मध्ये मोदींकडे बारा लाख छप्पन्न हजार रुपये होते. त्यानंतर दोन हजार बाराला ते तेहतीस लाख बेचाळीस हजार झाले. दोन हजार चौदाला पासष्ट लाख ब्याण्णव हजार झाले. दोन हजार एकोणीसला एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये आणि आता दोन हजार चोवीसला तीन कोटी दोन लाख रुपये मोदींच्या बचत खात्यात जमा आहेत.
बरं, मोदींकडे सोनं किती आहे ते बघूया. पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडे शपथपत्रानुसार दोन लाख रुपये किमतीच्या चार सोन्याच्या अंगठ्या आहेत, मात्र त्या कधीच ते घालत नाहीत. तर मागच्या पंधरा वर्षात मोदींनी कोणताही सोन्याचा दागिना खरेदी केलेला नाही किंवा कुठल्याही सोन्याची खरेदी केली नाही. शिवाय मोदींकडे कुठलाही हत्यार नाहीये आणि त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाहीये. मोदींकडे नऊ लाखांची राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र आहेत. बचत, विमा आणि गुंतवणुकीत मोदींनी पैसा लावलाय. नऊ लाख बारा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयांचं राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र त्यांच्या नावावर आहे, तर दोन लाख रुपयांची एल आय सी पॉलिसी ही त्यांच्याकडे होती. मोदींच्या हातात खर्चाला किती पैसे आहेत ते बघूयात. Narendra Modi यांच्याकडे बावन्न हजार नऊशे वीस रुपये रोख आहेत. दोन हजार एकोणीस ला त्यांच्याकडे अडोतीस हजार सातशे पन्नास रुपये रोख होते. याशिवाय मोदींकडे काहीही नाहीये. मोदींना जो सरकारी पगार मिळतो त्याची बचत आणि त्या बचतीवर मिळालेल्या व्याजावर मोदींच्या संपत्तीमध्ये वाढ झाली आहे. मात्र मोदींच्या विवरणपत्राकडे बघितल्यास मोदी खऱ्या अर्थाने राजकारण्यांचे फकीर आहेत का असं वाटल्याशिवाय राहत नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.